नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. तर आजचा आपण कोकण हवामान अंदाज या ठिकाणी बघणार आहोत. महाराष्ट्राच्या सर्व विभागातील म्हणजे या ठिकाणी पूर्व असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी कोकणचा पट्टा असेल, तर सर्व विभागातून आपण या ठिकाणी या हवामानाचा अंदाज बघणार आहोत. शेतकऱ्यांनी या ठिकाणी पूर्व पेरणी केलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल कोकणचा पूर्णपणे भाग दिलेला आहे. त्यामध्ये आपण या जिल्हे बघणार आहोत पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा. तर आपण सर्वात प्रथम पालघरचं चेक करूया. या ठिकाणी बघा पालघरचं जे उद्या दिनांक 27 जून 2025 ला या ठिकाणी हवामान राहणार आहे तो मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. या ठिकाणी किमान तापमान 26 ते 27 डिग्री सेंटीग्रेड, आर्द्रता ही 82 डिग्रीपर्यंत आणि या ठिकाणी पावसाची शक्यता जी आहे ती 100% सांगितलेली आहे, कारण ढगाची व्याप्ती ही पूर्णपणे 100% असेल. 36.74 मिलीमीटर एवढा पाऊस पडणार आहे. या ठिकाणी बघा आपण पंजाब डख यांचं या ठिकाणी जे आहे सांगितलेलं त्याच्याप्रमाणे सांगतोय, त्यांचा जवळपास जो ॲक्युरेसी रेट आहे तो 90%च्या वरती आहे. मुंबईचं बघूया या ठिकाणी. या ठिकाणी बघा 27 जूनला या ठिकाणी जे आहे मुंबईमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस सांगितलेला आहे. 100% या ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि त्या दिवशी सुद्धा ढगांची पूर्णपणे व्याप्ती राहणार आहे. त्यानंतर ठाणे बघूया. या ठिकाणी ठाण्यामध्ये सुद्धा 100% पाऊस सुरू आहे. या ठिकाणी ढगांची व्याप्ती पूर्णपणे राहणार आहे, आर्द्रताही या ठिकाणी कमी राहणार आहे आणि कमी तापमानामुळे मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यानंतर बघा हे रायगडचं आहे. रायगडमध्ये सुद्धा या ठिकाणी बघा मध्यम स्वरूपाचा पाऊस 100% सांगितलेला आहे. आर्द्रता कमी असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे पावसाचे जे काही वातावरण आहे ते या ठिकाणी झालेले आहे. त्याचप्रमाणे आपण रत्नागिरीचं या ठिकाणी चेक करूया. तर रत्नागिरीमध्ये सुद्धा उद्याचं हवामान जे आहे ते मध्यम स्वरूपाचं आणि 100% पावसाचं राहणार आहे, या पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा पुढचं जे आहे लास्ट आहे आपलं सिंधुदुर्ग कोकण या ठिकाणी विभागामध्ये किंवा किनारपट्टीमध्ये, तर उद्या मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सुद्धा पडणार आहे. 25 ते 28 डिग्री कमाल किमान तापमान राहणार आहे. आर्द्रता कमी राहिल्यामुळे या ठिकाणी 40.76 मिलीमीटर म्हणजे सगळ्यात जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि 100% या ठिकाणी ढगांची व्याप्ती असल्यामुळे पाऊस पडू शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पूर्णपणे सर्व जिल्ह्यांमध्ये जे आहे कोकण विभागामध्ये या ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्या ठिकाणी जी भाताची शेती होती किंवा त्यासाठी पूरक लागणारा या ठिकाणी अंदाज सांगण्यात येत आहे. त्यामुळे ते या ठिकाणी त्यांच्यावर दुबार जी पेरणी आहे त्या साईडला ज्यांनी पेरलेलं असेल ज्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी त्यांच्यावर ते संकट ओढवणार नाही. तर मित्रांनो या ठिकाणी दर दिवसच्या कोकण हवामान अंदाजासाठी तुम्ही चॅनलला अजून Subscribe केलं नसेल तर Subscribe करा, लाईक करा आणि शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.